मित्रांनो, आजचा व्हिडिओ आणि आजचा विषय खरंच खूप गंभीर आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा विषय इतका गंभीर आहे की खरंच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती कुठं चाललेली आहे आणि आंदोलनाच्या आडून चाललेल्या राजकारणानं आपल्या महाराष्ट्राच्या पुढच्या पिढीला कसं आपल्या विळख्यात घेतलेलं आहे हे तुम्हाला आज स्पष्टपणे जाणवेल. कदाचित आजचा व्हिडिओ बघून तुमचा देखील संताप होईल, मात्र हा व्हिडिओ अत्यंत गरजेचा आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. मित्रांनो, आतापर्यंत मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाने तरुणांची डोकी फिरवली, तरुणांची माथी भडकवली, मात्र हे लोण आता फक्त तरुणांपुरतं उरलेलं नाहीये, तर ते बालकांपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. छोटे छोटे शाळेत जाणारे चिमुरडे देखील आता आंदोलनाच्या आडून चाललेल्या या राजकारणामध्ये भरडून निघत आहेत. त्यांचं बालपण विस्कळीत होत चाललेलं आहे आणि हेच आजच्या व्हिडिओमधून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ खरंच चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. मित्रांनो, तुम्ही जर अजून MAHA Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आपल्या आजच्या अतिशय गंभीर अशा विषयाला आणि व्हिडिओला. जय महाराष्ट्र मित्रांनो. वरुणी रांगडा कणखर काळा, ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा, असा हा आपला महाराष्ट्र प्रदेश संतांच्या, थोर महात्म्यांच्या आणि विचारवंतांच्या जडणघडणीने समृद्ध झालेला. मात्र आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे हे जर तुमच्या नजरेला आलं तर कदाचित तुम्हाला सुद्धा दुःख वाटेल आणि तुम्ही देखील हळहळ व्यक्त कराल. मित्रांनो, कोपर्डीच्या ताईला न्याय मिळावा म्हणून सुरू झालेलं आंदोलन हे मराठा आरक्षणापर्यंत पोहोचलं. मराठा आरक्षणाला कोणाचाही विरोध नाही. गोरगरीब मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. मात्र आता गोरगरीब आणि गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाचं काही लोक राजकीय भांडवल करत आहेत आणि आंदोलनाच्या आडून भयानक राजकीय खेळ सुरू आहे आणि या खेळाचे दुष्परिणाम आता जाणवायला लागलेले आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटल्यानंतर सोशल मीडियावरून मराठा तरुण आणि ओबीसी तरुण एकमेकांवर पातळी सोडून टीका करू लागले. इथपर्यंत आपण समजू सुद्धा शकतो की मनोरंजन म्हणून किंवा चला टाइमपास म्हणून सोशल मीडियावर हे लोक वेळ घालवतायत. मात्र हे लोण, राजकारणाचं हे भयानक लोण आता बालकांपर्यंत, चिमुरड्यांपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. एक व्हिडिओ आमच्या हाताला लागला, तो आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हा व्हिडिओ खरंच खूप काळजीपूर्वक बघा आणि मग आपण या व्हिडिओवर पुन्हा सविस्तर बोलूया.
मला एक सांग, तुझ्यासोबत मराठा समाजातल्या तुझ्या मैत्रिणी पण असतील, मग त्या कशा आहेत?
हो, आहेत ना.
त्यांची बी परिस्थिती तुमच्यासारखी
नाही, त्यांचे आहेत, पण त्या पण आता जातीवाद करायला लागल्या.
कसे जातीवाद करू लागले?
म्हणजे म्हणतात नाही का आमचे देव आहेत. आपण जर पाय पडायला गेलो ना, ते मंदिरापाशी ते बसलेले स्टेज पाटील, आपण जर तिथं गेलो तर म्हणतात तू तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत असं म्हणतात. मंदिरापाशी पाय पडायला गेलं की म्हणतात ए तिथं जाऊ नको, आमचे देव आहेत तिथं स्टेजवर बसलेले, असं करतात.
आता मैत्री तुटली तुमची?
आम्ही एक किलर. हा, काही काही जणी बोलतच नाहीये.
कारण की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण ओबीसी म्हणून.
या चिमुरड्यांचं वय हे सध्या खेळायचं, बागडायचं, शिक्षण घेण्याचं वय आहे, पण या वयामध्ये या चिमुरड्यांच्या तोंडी जातीपातीची भाषा येणं हे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अहो, शाळेमध्ये शिकत असताना आपल्या बाजूला आपल्याच बाकावर कोण बसलेलं आहे त्याच्या जातीकडे कधीही बघितलं जात नाही. मधल्या सुट्टीमध्ये एखाद्याच्या डब्यातला खाऊ खाताना आपण कधीही जातीपातीचा विचार करत नाही किंवा आजपर्यंत तो कधीच केला गेलेला नाहीये. मात्र आता ही वेळ का आली? आरक्षणावर बोलण्याचं किंवा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एखाद्या दुसऱ्या जातीच्या मुलांचा दुस्वास करण्याचं किंवा त्यांची हेटाळणी करण्याचं या मुलांचं वय आहे का? बरं, हेटाळणी करण्यासाठी आणि दुस्वास करण्यासाठी वयाची गरज आहे का? तर अजिबातच नाहीये हो. वयानं मोठ्या असलेल्या लोकांच्याही तोंडी ही भाषा अजिबातच शोभत नाही. ती भाषा आज शाळेतले पोरं बोलायला लागलेत. विकसित महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हणता म्हणता आपण परत एकदा आदिम अवस्थेकडे चाललेलो आहोत का? आणि जातीपातीचं हे विष जर आता चिमुरड्यांच्या मनामध्ये भिनायला सुरुवात झालेली असेल तर विचार करा पुढच्या 5-10 वर्षामध्ये या महाराष्ट्राची अवस्था किती भयानक झालेली असेल. या सगळ्याची सुरुवात कुठून झाली, कोणी केली यावर चर्चा करत बसण्यापेक्षा आता या परिस्थितीवर आपण नियंत्रण कसं मिळवू शकतो याचा विचार व्हायला हवा. सगळ्या जातीच्या, सगळ्याच समुदायाच्या, सगळ्याच समाजाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे की आजच्या घडीला ही चिमुरडी जी भाषा वापरत आहेत तीच भाषा उद्या तुमच्या घराचा उंबरठा ओलांडून तुमच्या देखील लेकरांच्या तोंडी येणार आहे, तेव्हा काय कराल? शांततेत सुरू असलेले मराठा क्रांती मोर्चे जेव्हा सुरू होते तेव्हा असा काहीही प्रकार बघायला ऐकायला मिळाला नाही. मात्र आंतरवली सराटीमधून जेव्हा धमक्यांचे प्रकार सुरू झाले, दादागिरीची भाषा वापरणं सुरू झाली, तिथपासून या आंदोलनाला वेगळंच वळण लागलं हे कोणीही नाकारू शकत नाही. स्वतः manoj jarange यांनी भाषणं करत असताना घाणघाण शब्दांचा उपयोग केलेला आहे. एका भाषणामध्ये तर चक्क manoj jarange बोललेले आहेत की ज्यांची लायकी नाही त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं. त्यावरून किती मोठा वाद निर्माण झाला होता. आणि पत्रकारांनी जेव्हा manoj jarange यांना प्रश्न केला तेव्हा साळसूदपणे manoj jarange म्हणतात की मी तर असं काही बोललोच नाही, मला तर आठवतच नाही मी असं काही बोललोय म्हणून. नाही नाही, छे छे, मी असं अजिबातच बोललेलो नाही. शरद पवारांनी व्यवस्थित ट्रेनिंग दिलेलं आहे मनोज जरांगेंना घुमजाव कसं करायचं ते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उराशी ठेवून, उशांपाशी ठेवून हा माणूस दिवसा ढावळ्या घाण घाण भाषेमध्ये अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना शिव्या देतो. यातूनच मग पुढे तरुणांनी आदर्श घेतला आणि सोशल मीडियावर हायदोस घालायला सुरुवात केली. खोटं वाटतंय का तुम्हाला? manoj jarange यांचा शिव्या देण्याचा व्हिडिओ परत एकदा बघायचा आहे का तुम्हाला? बघूनच घ्या, नाहीतर परत manoj jarange म्हणतील की नाही नाही, मी अशा शिव्या कधी दिल्याच नव्हत्या म्हणून. एकदा हा व्हिडिओ बघून घ्या.
त्या मायाचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. काय घालायला राज्य चालले ते असलं त्या मायाचा चिना कोण ते भाडखोय ठणना त्यांचं. आम्ही भरोसा ठेवला काय नालायक जाऊन नाहीत. इच्छे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजन काही सांगाल कळतं मला. संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागा तिकडे.
याचसाठी का केला होता अट्टहास हिंदवी स्वराज्याचा, मर्द मावळ्यांच्या राज्याचा? आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाणा घेऊन धारोष्ण रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली. तो हा दिवस पाहण्यासाठी.
manoj jarange यांनी आंदोलनाच्या काळामध्ये आजतागायत कधीही विनम्रतेची आणि सभ्यतेची, सुसंस्कृतपणाची भाषा वापरलेली नाही आणि याचाच परिणाम म्हणून manoj jarange यांची मुलगी सुद्धा त्याच उर्मट पद्धतीने मीडियासमोर प्रेझेंट झाली. तिने देखील स्पष्ट शब्दामध्ये सरकारला धमक्या दिल्या आणि बोलताना ती असं बोलली की देव सुद्धा माझ्या बापापुढे काहीच नाही. ज्या मुलीने शाळेमध्ये जाऊन छानपैकी शिक्षण घ्यावं त्या मुलीने अशी भाषा वापरणं, यातूनच मग इतरांना सुद्धा स्फुरण चढतं आणि मग इतरांना सुद्धा वाटतं की बघा ती बोलली ना तर मग आम्ही बोललो तर काय वाईट केलं. कदाचित यातूनच हे प्रकार आता वाढत चाललेले आहेत आणि म्हणूनच शाळकरी मुलांच्या तोंडी सुद्धा आता जातीपातीच्या विषाची भाषा येऊ लागलेली आहे. याचं एक जिवंत उदाहरणच आज आम्ही तुम्हाला दाखवलंय मित्रांनो. उद्या चालून हीच मुलं जर शाळेमध्ये आपापसात भांडायलाच लागली तर या गोष्टीचं पाप हे लोक, हे आंदोलन करते आपल्या उरावर घेणार आहेत का? यांच्या गलिच्छ राजकारणामुळे महाराष्ट्राची एक पिढी बर्बाद होत चाललेली आहे. हे पाप हे लोक आपल्या माथ्यावर घेऊन हिंडणार आहेत का? एकीकडे म्हणायचं की आम्हाला आमच्या समाजाची प्रगती साधायची आहे, विकास साधायचा आहे, असा विकास साधणार आहात, ही प्रगती करणार आहात की उद्या चालून तुमच्या समाजातली पोरं इतर समाजातल्या पोरांना त्यांच्या जातीपातीवरून बोलतील आणि मग तिकडून प्रत्युत्तर आलं की मग दादागिरीची आणि हाणामारीची भाषा सुरू करायची आहे का? यावर एकच उपाय आहे, प्रत्येक समाजाच्या नेत्याने आपापल्या समाजाच्या सर्व तरुणांना आणि या चिमुरड्यांना प्रेमाने समजवावे की बाबा हो, आपल्याला जे काही मिळवायचं आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने मिळवत आहोत. त्यामुळे आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अजिबातच बिघडवायची नाही आहे.
त्यामुळे कोणीही कोणालाही जातीवाचक बोलू नका, कोणालाही जातीवरून हिणवू नका. आपण सगळेजण भूमिपुत्र आहोत, या महाराष्ट्राच्या मातीची लेकरं आहोत. तेव्हा आपल्यामध्ये जो सलोखा आहे, जो आधी होता, जो आजही आहे, तो पुढे सुद्धा असाच राहिला पाहिजेत. हे संस्कार आपल्या चिमुरड्यांच्या मनामध्ये भिनवले गेले पाहिजेत. मात्र होतंय उलटच, चिमुरड्यांच्या मनामध्ये जातीपातीचं विष कालवलं जातंय. वाह, धन्य आहेत ते पुरोगामित्वाचा ढोल बडवणारे नेते. आजचा हा व्हिडिओ बघून खरंच खूप संताप झाला मित्रांनो, काळजी वाटायला लागली महाराष्ट्राच्या पुढच्या पिढीची. विषय अत्यंत गंभीर वाटला म्हणून तो तुमच्या समोर सादर केला. या सगळ्या विषयावर तुमचं काय मत आहे ते परखडपणे कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो. आपल्या आजूबाजूला जी चिमुरडी आहेत त्यांची काळजी घ्या, त्यांच्या प्रश्नांना खरोखरच नीट आणि समर्पक उत्तरं द्या, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांना समजावून सांगा की राजकारण हा सध्या तुमचा विषय नाही बाळांनो. तुम्ही छानपैकी शिक्षण घ्या, खेळा बागडा, आपल्या सहपाठी विद्यार्थ्यांसोबत मजा करा, एकमेकांचा डबा खा, खूप खूप शिक्षण घ्या, खूप खूप मोठे व्हा, कारण ही आता काळाची गरज बनलेली आहे मित्रांनो. नाहीतर तो दिवस दूर नाही हो ज्या दिवशी महाराष्ट्राचा पूर्णपणे बिहार झालेला असेल. सोशल मीडिया आणि तरुणांमध्ये पसरलेलं हे जातीपातीचं भूत बाहेर काढण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून प्रयत्न करावे लागणार आहेत मित्रांनो. आता यावर काही जण असं सुद्धा म्हणतील की या ज्या मुली बोलत आहेत यांना पट्टी पढवण्यात आली आहे, यांच्याकडून रट्टा मारून घेण्यात आलेला आहे आणि म्हणून त्या असं बोलत आहेत. एक वेळ आपण असंही मान्य करूया की यांना असं बोलण्यासाठी जबरदस्ती करण्यात आलेली असावी. अरे पण त्या मागचे कोण लोक आहेत ते शोधून त्यांना ठोका ना यार, त्यांना धडा शिकवा ना यार. तुम्ही लहान मुलांचं आयुष्य बर्बाद व्हायच्या मार्गावर आलेलं आहे आणि आपण फक्त अजूनही राजकारणाच्याच गप्पा मारतोय, असं नको व्हायला पाहिजे यार. या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो हा विचार करून तरी आपण एक पाऊल पुढे होऊन या चिमुरड्यांच्या डोक्यामधून जातीपातीचं हे भूत उतरवण्याचा थोडा तरी प्रयत्न करूया ना. त्यासाठी आम्ही जो प्रयत्न करत आहोत त्याला तुमची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं सहकार्य, तुमचा पाठिंबा याशिवाय हे होणं अशक्य आहे. म्हणूनच Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच भारत प्रपंचची लिंक दिलेली आहे. आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Maha Prapanch प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा पाठिंबा द्या, सहकार्य करा. एकमेकांच्या साथीनेच आपण आपल्या प्रिय महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास साधू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये सुरू असलेले गैरप्रकार रोखू शकतो. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं परखड मत कमेंटमध्ये मांडत चला, यामुळे सुद्धा जागृती होण्यासाठी खूप मोठी मदत होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आपल्या हातात आहे, त्यामुळे आपल्यालाच प्रयत्न करावे लागणार आहेत. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.